ज्या वाघनखांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, ती वाघनखे शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महायुती सरकारच्या प्रयत्नाने भारतात परत आणली गेली. त्यानंतर आता पुन्हा एकदा असाच एक ऐतिहासिक ठेवा Maharashtra त दाखल झालाय. मराठा साम्राज्यातील ऐतिहासिक ठेव असलेली नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसले यांची तलवार Maharashtra सरकारने ताब्यात घेतली. ही तलवार सरकारने लिलावात जिंकली होती आणि आता सांस्कृतिक कार्यमंत्री AshishShelar यांनी London मध्ये अधिकृतरित्या तिचा ताबा स्वीकारलाय. तर रघुजी राजे भोसले यांच्या या तलवारीचं वैशिष्ट्य काय आहे, तिचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, यासह ही तलवार ताब्यात घेण्यासंबंधीच्या संपूर्ण प्रक्रियेबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अजिंक्य सावंत. सर्वात आधी रघुजी भोसले कोण आहेत ते समजून घेऊया. सोळाशे पंच्याण्णव ते सतराशे पंचावन्न या काळात रघुजी भोसले प्रथम हे नागपूरकर भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार. रघुजी भोसले यांचे शौर्य आणि युद्धनीतीवर प्रसन्न होऊन छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सेना साहिब सुभा ही पदवी दिली. रघुजी भोसले यांनी सतराशे पंचेचाळीस आणि सतराशे पंचावन्न मध्ये बंगालच्या नवाबाविरुद्ध युद्ध मोहिमांचं नेतृत्व करून मराठा साम्राज्याचा बंगाल ओडिशापर्यंत विस्तार केला. शिवाय त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत चांदा, छत्तीसगड, संबळपूर या प्रदेशांवरही वर्चस्व मिळवलं. दक्षिण भारतातील कुडाप्पाचा नवाब, कर्नूलचा नवाब यांचा पराभव करून त्यांनी आपला लष्करी आणि राजकीय दबदबा निर्माण केला. नागपूरकर भोसलेंच्या भौगोलिक सीमांमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेले लोखंड आणि तांबे यांच्या खाणींचा वापर वस्तूंसोबतच शस्त्र बनवण्यासाठीही केला जात होता. आता या तलवारीचं वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. London येथे लिलावात निघालेली रघुजी भोसले यांची तलवार ही मराठा शैलीच्या फिरंग पद्धतीच्या तलवारीचा उत्कृष्ट नमुना आहे. सरळ एकधारी पाते आणि सोन्याचं नक्षीकाम केलेली मुल्हेरी घाटाची मूठ ही या तलवारीची वैशिष्ट्ये. तलवारीचे पाते हे युरोपीय बनावटीचे आहे. युरोपीय बनावटीची पाती ही मध्ययुगीन भारतातल्या उच्च वर्गांमध्ये प्रसिद्ध होती. पात्याच्या पाठीवर तळाशी श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा फिरंग हा देवनागरी लेख लिहिलाय. यावरून ही तलवार रघुजी भोसले यांच्यासाठी बनवली गेली होती किंवा त्यांच्या वापरातील होती हे स्पष्ट होतं. तलवारीच्या मुल्हेरी मुठीवर कोफ्तगरी नक्षी काढलेली आहे. तलवारीच्या उभट मुसुमेला हिरव्या रंगाचा कापड गुंडाळलाय. अठराशे सतरा मध्ये नागपुरात ईस्ट इंडिया कंपनीने भोसल्यांच्या खजिन्याची लूट केली होती, त्यात ही तलवार नेली असावी असा जाणकारांचा अंदाज आहे.
नागपूरकर भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार RaghujiBhosle यांची तलवार राज्य सरकारनं लिलावात जिंकली होती. खरं तर अठ्ठावीस एप्रिल रोजी RaghujiBhosle यांची ही ऐतिहासिक तलवार लिलावात निघाल्याची माहिती कळाल्यानंतर मंत्री AshishShelar यांनी तातडीने मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी चर्चा करून ही तलवार मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पुढे राज्य सरकारने या तलवारीच्या लिलावात सहभाग घेत हा लिलाव जिंकला. सरकारने एका मध्यस्थामार्फत जवळपास सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख रुपयांमध्ये ही तलवार खरेदी केल्याची माहिती आहे. त्यानंतर सोमवार अकरा ऑगस्ट रोजी मंत्री AshishShelar यांनी स्वतः London मध्ये ही तलवार ताब्यात घेतली. अशा प्रकारे परदेशात गेलेली ऐतिहासिक वस्तू लिलावात जिंकून मिळवण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं त्यांनी सांगितलंय. या सगळ्यानंतर येत्या सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ही तलवार मुंबईत दाखल होणार आहे. त्यानंतर मंत्री आशिष शेलारांच्या उपस्थितीत बाईक रॅली काढून वाजत गाजत ही तलवार दादरच्या पु ल देशपांडे Maharashtra कला अकादमीमध्ये आणली जाईल आणि याच दिवशी गडगर्जना हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता RaghujiBhosle यांची ही ऐतिहासिक तलवार Maharashtra त परत आल्याने सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येतोय. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.